Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आपण लास्ट भाग पाहिला होता की नावाची नथ कशी करायची होती आणि फिनिशिंग कसं करायचं, तर त्याचा हा सेकंड पार्ट आहे. तर आपण पहिल्यांदा स्प्रिंग, गोल्डन बीड्स आणि जे की आपला क्रिस्टल आहे ड्रॉप शेपचा, त्याचा आपण वर्क करून घेतलेला आहे, डिझाईन करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याचा सेकंड पार्ट असं करत आहोत की जे पाच एम एमचे मोती आहेत त्याचे एक आपण छान असं सर्कल करणार आहोत. तर इथे आपण मो मणी मोजून घेणार आहोत, म्हणजे माप घेणं गरजेचं असतं त्यासाठी. तर आधी आपण इथे सहा मणी घेतलेले आहेत, पाच एम एमचे आहे ते. ते अशा पद्धतीने जस्ट आपल्याला अंगठ्यामध्ये व्यवस्थित पकडायचे आहेत आणि मग टर्न करायचं आहे. जर आपण अंगठ्यामध्ये व्यवस्थित नाही पकडलं तर हे मणी ढिल्ले होतात, आपली डिझाईन हलू शकते. आपण फिनिशिंगबद्दलच बोलत आहोत, सो आपण सगळे पार्ट व्यवस्थित इथं सांगणार आहोत की फिनिशिंगमध्ये आपण राईट हँड लेफ्ट हँड कसा यूज करायचा ते देखील. त्यानंतर क्रिस्टल आपण इथं ठेवला आहे ग्रीन कलरचा, कारण आपण वरती ड्रॉप शेप रेड वापरला आहे, त्याच्यानंतर ग्रीन रेड असं कॉम्बिनेशन आपल्याला इथे करायचं आहे. तर ग्रीन क्रिस्टल ठेवून मी इथे सर्कल मारलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल की आपला मणी हलू शकतो. यासाठी तो एकदा लॉक करण्यासाठी आपण जस्ट व्हाईट सर्कलच्या मध्ये एकदा तार टाकायची आहे या साईडने आणि आपल्याला ती प्रोसेस लॉक होते, म्हणजे आपला जो क्रिस्टल आहे तो एकदा लॉक होतो. त्याच्यानंतर आपण बऱ्याच लॉक करणार आहोत, त्याच्यामुळे आपण फक्त एकदाच करायचं. जर तुम्ही ही डिझाईन नसेल करणार जी की आत्ता आपण करतोय, तर तुम्ही एकदा म्हणजे पूर्ण सर्कल लॉक केला तरी चालेल आणि आता आपण डिझाईन करतोय तर डिझाईनसोबत ते आपोआप लॉक होऊन जाणार आहेत. सो आपण डिझाईनद्वारेच लॉक करणार आहोत. तर आता आपण इथे बघत आहोत की आपण चार गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, जे की एक एम एमचे आहेत, ते असे व्यवस्थित तारेमध्ये घेतले. त्याच्यानंतर तार आपण जस्ट ह्या सर्कलमध्ये टाकलेले आहे, व्हाईटचे जे सर्कल आहेत त्याच्यामध्ये आपण तार असे पास करणार आहोत आणि खाली खेचणार आहोत. तुम्हाला दिसेल की आपले क्रिस्टल सॉरी आपले जे बीड्स आहेत ते व्यवस्थित असे लॉक झालेत. जोपर्यंत आपण सेकंड डिझाईन करतो त्यावेळेस त्यांना परफेक्ट लॉक भेटतो. स्टार्टिंगला आपल्याला असं वाटतं की थोडं हलतं, बट आपण जर नेक्स्ट प्रोसेस करत गेलो, आपण जर तार ओढत गेलो तर आपले बीड्स हे व्यवस्थित पद्धतीने लॉक होतात. तर इथे तुम्हाला दिसेलच आपण एकूण चार चार बीड्स घेत आहोत. जे आपलं माप असेल तेच आपण नेहमी कंटिन्यू करायचं आहे इथे, त्याच्यामुळे आपल्याला डिझाईन्स करताना सोपं होतं थोडंसं. तर इथे मी चार गोल्डन बीड्स घेत आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण आपल्या जे की व्हाईटचं सर्कल आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जर तुम्ही हा पार्ट बघत असाल आणि तुम्ही आधीचा पार्ट नसेल बघितला तर तो नक्की बघा. त्याच्यामध्ये ट्रॅडिशनल नथमध्ये आपल्या काही वेळेस फिनिशिंग दिसत नाही किंवा तारा दिसतात किंवा मणी हलतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर त्या होऊ नये यासाठीच आम्ही तो व्हिडिओ छान शूट केलेला आहे, छान इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आत्ता आपण इथेच प्रोसेस करत आहोत गोल्डन बीड्सची. तर हे बघा आपण जस्ट असं टाकणार आहोत, एकदम इझी प्रोसेस आहे ही. तार जस्ट टाकायची आहे आणि जेव्हा खेचतो आपण तेव्हा ती एकदम टाईटली खेचायची आहे. जर आपण ढिल्ली खेचली तर ऑब्व्हियसली डिझाईन ही आपली ढिल्लीच होणार आहे किंवा तारा दिसतील आपल्या आणि मणी पण हलू शकतात.
तर तेवढी आपल्याला ती प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर आपण हे पूर्ण सर्कल करायचं आहे, तर आपण आता तेच इथे बघत आहोत. इथे तार थोडीशी आपली दिसत असेल तुम्हाला, भरपूर आपण यूज केली त्याच्यामुळे बीड्स टाकायला थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण एक एम एमचे गोल्डन बीड्स आहेत ते, त्याच्यामुळे. तर मी तोवर तोपर्यंत तुम्हाला इथे नावाबद्दल सांगते. नावामध्ये दोन टाईप्सचे नावं असतात, एक कॉपरमध्ये असतो आणि एक हा हा कॉपरमध्ये असं गोल्डनचं त्याला पॉलिश असतं किंवा गोल्डन प्लेट असते ती, म्हणजे not golden. तर हे जे आहे ना ते छान राहतं आणि कॉपर बेस असतं, ते फक्त स्टार्टिंगला नीट राहतं किंवा आपण एक दोन नीट बॉक्समध्ये ठेवलं तर, बट काही टाईमनंतर ते काळं पडतं, कारण त्याला वारा किंवा आपले हात यूज लागतात, सो ते काळे होतात. सो आपण नेहमी जर आपण कोणाला ऑर्डर दे ऑर्डर घेत असेल कोणाची किंवा आपण नाही का एखादी मोठी नथ घेत असेल विथ प्राईज, तर तेव्हा तुम्ही नक्कीच हीच प्लेट यूज करा गोल्डनची. त्याच्यानंतर हीच प्रोसेस आपण कम्प्लिटली बघणार आहोत. त्याच्यानंतर नाव कसं लावायचं आहे हाच आपला व्हिडिओचा सब्जेक्ट आहे, तर तो आपण इथे कंटिन्यू बघणार आहोत. तर आपली ही प्रोसेस मी थोडीशी पळवते इथे, म्हणजे आपला व्हिडिओ हा थोडासा पुढे जाईल. तर इथे आपण तिसरं फूल देखील करून घेतलेलं आहे, सेम डिझाईनचं आहे, फक्त आपण क्रिस्टल इथं रेड वापरला आहे, कारण रेड ग्रीन रेड असं कॉम्बिनेशन आहे. तर आपल्या आपल्याला नाव इथं लावायचं आहे, तर आपण इथे नावही आधी लावू शकतो किंवा जी आपली खालची डिझाईन आहे, छोटीशी डिझाईन आहे अटॅच प्रोसेसिंगची, तर आपण ती देखील इथे करू शकतो. तर ती करण्यासाठी मी इथे बावीस गेजची तार छोटंसं लटकन करून घेतलेलं आहे आपल्या गेज तारवरती, जी की अठरा गेज तारेवरती लटकन केली. त्याच्यानंतर मी इथे रेड क्रिस्टल टाकत आहे आणि आपल्याला तो फ्लावर कॅप्स टाकून टर्न करून त्याला हुक तयार करायचा आहे, जेणेकरून एक छान असा लुक येईल. तर तुम्हाला दिसेल आता फ्लावर कॅप टाकल्यानंतर आपल्याला जो लूप करायचा आहे, हुक करायचा असं आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यासाठी थोडीशी तार जास्त वाटली इथे, तर ती आपण इथे तार कट करणार आहोत आणि आपण आपला इथे लूप तयार करून घेणार आहोत. तर तार मी कट केली आहे आणि आपल्याच पकडणी आपण तिला आतमध्ये टर्न करायची आहे, एकदम छोटीशी अशी टर्न करायची आहे इथे. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं असेल आता, तर हे आपलं जे हुक तयार केलं ते हलत होतं, तर आपण ते आपल्या तारेमधून छानपैकी लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलणार नाही. आणि नाव आपण एंडिंगला लावू किंवा आत्ताही लावू शकतो, डिपेंड आहे आपल्यावरती. नाव लावण्याच्या दोन टेक्निक्स आहेत. काही वेळेस नाव हे डिझाईनच्या खाली असते आणि काही वेळेस हे डिझाईनच्या वर असते. तर असं असतं की अशा पद्धतीने तर नाव दिसणं गरजेचं आहे नथीमध्ये आपल्या. सो ते लावताना कसं लावायचं ते आपण थोडं विचार करून लावावं, नाही तर आपल्याला पुन्हा एकदा परत ते नाव लावावं लागतं यासाठी. तर इम्पॉर्टंट हेच आहे की डिझाईन कोणतीही हेवी असो नाहीतर एकदम स्मॉल असो, तर नाव हे हायलाईट होणं गरजेचं आहे. जर नावाची नथ असेल आपली तर तर आपण हे असं नाव लावणार आहोत.
आणि नाव लावायची प्रोसेस पद्धत अशी आहे की नावावरती जी रेष आहे आपल्याला तीच आपल्या नथीसोबत लॉक करायची आहे. तर रेषेमध्ये आपल्याला जेवढे पॉईंट्स भेटतील तेवढे आपण इथे घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त नाव चार ते पाच वेळा लॉक होणं गरजेचं आहे, कारण की एक साईडने जरी नाव झुकलं तरी ते थोडंसं व्यवस्थित दिसणार नाही. यामुळे तुम्ही आता बघू शकत असाल स्टार्टिंग पॉईंट आहे हा, सो थोडंसं आपलं नाव हलत आहे, सो आपण ते व्यवस्थित करायचं आहे. आपण इथे पुन्हा एकदा खाली येणार आहोत कारण आपल्याला डिझाईन कंप्लीट करायची आहे. तर त्याच्यामुळे आपलं नाव हे चार सहा वेळा तरी नक्की लॉक होईल. लॉक होताना पण एक गरजेचं असं आहे की आपल्या तारा दिसता कामा नयेत, त्याच्यामुळे जेव्हा आपण अशी तार ओढू खालच्या दिशेने तर ती थोडीशी टाईटली ओढायची आहे आणि आपल्या डिझाईनवर दिसून द्यायची नाही आहे. मेन पॉईंट हा आहे. तर तीच प्रोसेस आपण इथे करत आहोत. तर नावामध्ये जेवढे पॉईंट्स भेटतील आपल्याला लॉक करण्यासाठी रेषेवरती ते आपल्याला धरायचं आहे तिथे, आणि हे पूर्ण नाव इथे अशा पद्धतीने लॉक होणार आहे. थोडंसं तारा व्यवस्थित घालताना हे होत थोडंसं नाही का प्रॉब्लेम होऊ शकतो, तर आपण ते व्यवस्थितच इथे करायचं आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल. आणि अटॅच प्रोसेस करताना वरती जिथे आपल्याला गॅप्स भेटतील तिथे आपल्याला ही तार टाकून घ्यायची आहे. छान लॉक नाव लॉक होतं आपलं अशा पद्धतीने. तर आपण तीच प्रोसेस आत्ता इथे करत आहोत. त्याच्यानंतर आपण पुन्हा खाली येणार आहोत कारण की आपली डिझाईन अजून आधी थोडीशी राहिलेली आहे. एंडिंग पार्टला थोडंसं आपल्याला डिझाईन करायचं आहे इथे. तर यासाठी तुम्ही डिझाईन नथ कंप्लीट करून त्यानंतर देखील नाव लावू शकता, कारण की कोणाला जर वर खाली हवा असेल किंवा थोडं डिफरंटली हवं असेल नाव डिझाईनवरती तर ते आपल्याला करता यावं यासाठी. तर डिपेंड आहे, तुमची डिझाईन जर फिक्स असेल तर तुम्ही डिझाईनसोबतच नाव लॉक करा, किंवा डिझाईन जर थोडीशी अनफिक्स असेल किंवा नाही का थोडंसं काहीतरी चेंजेस असतील नावामध्ये किंवा इकडे तिकडे लावा वगैरे, तर ते करायचं असेल तर तुम्ही नाव हे तर इथे आपण नाव लॉक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तार पुन्हा खाली आणलेली आहे आणि आपण इथे पाच एम एमचा गोल्डन बीड्स लावणार आहोत. तर तो आधी आपण पातळ तारेतनं टाकला, त्यानंतर तोच आपण आपल्या गेज तारेमध्ये अठरा गेज तारेतून असा पास करायचा आहे आणि एंडिंगला आणायचा आहे. याचं एक रिझन असंही आहे, म्हणजे मी रिझन विथ नथीचे डिझाईन सांगते, तसं तुम्हाला कळणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर असं रिझन आहे की तुम्ही जर आधी पाहिलं असेल तर ते हुक आपण लॉक केलेलं आहे, बट ते निघू शकतं किंवा बायचान्स जर निघालं तर त्यासाठी आपण जर एंडिंगला असा मोठा मणी लावला तर ते लॉक होऊन जातं प्रॉपर. जसं तुम्ही आधीची नथ पाहिली असेल एडी स्टोन, त्याच्यामध्ये आपण जेव्हा मोती चक्री लावतो त्याच्यानंतर देखील आपण एक छोटासा मणी लावतो. तर रिझन हाच आहे की मोती चक्रीचं सर्कल हे मोठं आहे त्याच्यामध्ये निघू शकतं, त्याच पद्धतीने इथे हुक देखील मोठा असेल तर ते निघू शकतं. त्यानंतर नथीचा आकडा कसा तयार करायचा तर तो आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे, कारण की डिपेंड आहे, नथ जास्त मोठी असेल तर ती नाकातनं गळू शकते, यामुळे सो आपल्याला ती जेवढी आपण शॉर्टमध्ये करू किंवा टर्निंग पॉईंटमध्ये करू तेवढी ती छान दिसेल. तर इथे मी बघत आहे आणि प्लस असं आहे की ज्यांना बारीक नथ हवी आहे त्यांच्यासाठी हेच इम्पॉर्टंट आहे की जेव्हा आपण नथीचा एंडिंग पार्ट करतो तेव्हा तो जर व्यवस्थित आपण टर्न केला तर कोणतीही मोठी नथ ही स्मॉल दिसू शकते नक्कीच. तर डिपेंड आहे, कारण की काहींना मोठी नथ आवडते. सो आपण जेव्हा नेहमी ऑर्डर्स घेतो नथीच्या तेव्हा त्यांना विचारावं की तुम्हाला स्मॉलमध्ये आहे हवी आहे का थोडीशी मोठी हवी आहे, विथ डिझाईन मोठी का स्मॉल, हे देखील इम्पॉर्टंट आहे. तर आता इथे आपण एंडिंग पार्टला आलेलो आहोत. तार आपण कट करून घेतली आहे एक्स्ट्राची. त्यानंतर आपण असा टर्न करणार आहोत आणि हा दांडा आपण जर थोडासा उभा केला तर नथ नाकामध्ये लॉक होते, तर तो जस्ट आपल्याला असा उभा करायचा आहे. आणि नथ घालताना इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे, जेव्हा तुम्ही नथ घालता तेव्हा या दोघां तारांमध्ये जास्त अंतर नाही ठेवायचं. जेवढं आपण जास्त अंतर ठेवू तेवढी नथ लगेच गळू शकते नाकातनं, त्याच्यामुळे अंतर हे जवळ ठेवूनच नाकामध्ये नथ घालावी, हे सजेशन आहे माझं. तर आपली नथ ही अशी दिसत आहे, एकदम छान अशी आपण परफेक्टली नाजूक अशी नथ केलेली आहे. डिझाईन हेवी असली तरी ही नथ खूप छान स्मॉलमध्ये झालेली आहे. तर ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर नावाची नथ ट्राय केली असेल अशा पद्धतीने तर तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. एकदम छान अशी रेड ग्रीन रेड कॉम्बिनेशनची नावाची नथ इथे तयार झाली आहे. Thanks for watching my this video.